नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डबल अकॅडमीच्या ई प्लॅटफॉर्मवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांची जी स्कॉलरशिपची एक्झाम आहे, तर या एक्झामसाठी पेपरचं स्वरूप कसं आहे, कोणती पुस्तकं वाचायची आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पाहावा. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण बघूयात आपल्या डबल अकॅडमीमध्ये स्कॉलरशिपची बॅच इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल आहे. आणि मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने दोन हजार सव्वीस पासून इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवी सातवीसाठी सुद्धा बॅचेस एक्झाम जाहीर केलेली आहे. त्यामुळे आपल्या डबल अकॅडमीमध्ये चौथी आणि सातवीसाठी सुद्धा बॅचेस अवेलेबल आहे. तर मित्रांनो, शाळेच्या वेळेनुसार तुम्हाला क्लास उपलब्ध करून दिला जाणार आहे. तुमचा जो शाळेचा वेळ आहे तर त्या वेळेमध्ये तुम्हाला क्लास अटेंड करणं जमत नाही, त्यामुळे शाळा संपल्यानंतरचा जो वेळ आहे तर तो तुम्हाला क्लाससाठी दिला जाणार आहे. मित्रांनो, ही बॅच ऑनलाईन असणार आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे आणि व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेमध्ये लेक्चर कितीही वेळा तुम्ही बघू शकणार आहात. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला मागच्या वर्षीचे जे क्वेश्चन पेपर्स आहेत तर त्याचं अनालिसिस सुद्धा करून घेतलं जाणार आहे आणि test series e book note सुद्धा तुम्हाला मोफत दिला जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर बॅच बद्दल अधिक माहिती हवी असेल तर या नंबरवरती संपर्क करा, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ आणि nine zero four nine three five three one zero one या नंबरवरती सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, स्कॉलरशिपची जी एक्झाम आहे ही एक्झामचं उद्दिष्ट काय आहे आणि ही कोणती संस्था घेते हे बघूयात आपण. Maharashtra State Council of Examinations अंतर्गत ही एक्झाम घेतली जाते. मित्रांनो, चौथी आणि सातवी साठी सुद्धा दोन हजार सव्वीस पासून मित्रांनो आधी जी एक्झाम होती ती फक्त पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी होती आणि आता ह्या वर्षीपासून म्हणजेच दोन हजार सव्वीस पासून ही एक्झाम चौथी आणि सातवी साठी सुद्धा होणार आहे. आणि याच्यामध्ये गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देऊन, आर्थिक प्रोत्साहन देऊन या विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल घडवलं जातं. म्हणजेच शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांची जर निवड झाली शिष्यवृत्तीसाठी तर त्या विद्यार्थ्यांना विशिष्ट अमाऊंट देऊन या विद्यार्थ्यांचं पुढील शिक्षण या रकमेमधून दिलं जातं. तर मित्रांनो, ह्या परीक्षेचं स्वरूप बघूयात. तर पेपर वन आणि पेपर टू असे दोन पेपर दीड दीड तासाचा वेळ असणार आहे. पेपर वन मध्ये मराठी म्हणजेच प्रथम भाषा आणि दुसरा आहे गणित. याच्यामध्ये मराठीमध्ये पंचवीस क्वेश्चन्स आणि पन्नास गुण आहेत, गणितमध्ये पन्नास क्वेश्चन्स आणि शंभर गुण, टोटल दीडशे गुणांची पेपर वन होणार आहे. आणि तृतीय भाषा पेपर टू मध्ये इंग्लिश आणि बुद्धिमत्ता चाचणी. इंग्लिशसाठी पंचवीस क्वेश्चन्स आणि पन्नास गुण आहेत. बुद्धिमत्ता चाचणीसाठी पन्नास क्वेश्चन्स आणि शंभर गुण आहेत. टोटल दीडशे मार्कांची एक्झाम आहे, म्हणजेच तीनशे गुण आहे. दोन्हीही पेपरसाठी प्रत्येकी दीड तासाचा वेळ असणार आहे. तर मित्रांनो, आता बघूयात आपण पेपरचं स्वरूप कसं आहे, याच्यामध्ये कोणते टॉपिक्स महत्वाचे आहेत. पहिला आहे गणित. गणितमध्ये बघा संख्या, काळकंप, वेग, क्षेत्रफळ, भूमिती, अपूर्णांक, टक्केवारी, नफा तोटा आणि सरळ व्याज, चक्रवाढ व्याज या टॉपिक्स वरती जास्तीत जास्त क्वेश्चन्स तुम्हाला या एक्झाम मध्ये विचारले जातात. त्यामुळे या टॉपिक्सची तुम्ही जास्तीत जास्त तयारी केली पाहिजे. आणि नेक्स्ट आहे बुद्धिमत्ता चाचणीसाठी मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणजेच मॅट. याच्यामध्ये अंकमालिका, अक्षरमालिका, आकृती संबंध, कोडी, दिशाज्ञान आणि व्हेन डायग्राम आणि क्लासिफिकेशन याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जातात. मित्रांनो, भाषेचे जे विषय आहेत मराठी आणि इंग्रजी याच्यामध्ये तुम्हाला व्याकरण आहे, शब्दसंग्रह आहे, म्हणी, वाक्प्रचार, समानार्थी विरुद्धार्थी शब्द आणि पॅरेग्राफ, सीन आणि अनसीन पॅसेजेस याच्यावरती तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन्स याच्यामध्ये विचारले जातात. जर तुम्ही मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत जर बघितलं तर त्याचा ट्रेंड असाच आहे की या टॉपिक्स वरती तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले जातात. त्यामुळे ह्या टॉपिक्सची तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास केला पाहिजे आणि रिव्हिजन सुद्धा केली पाहिजे. तर मित्रांनो, या एक्झाम साठी कोणती पुस्तकं वाचायची आहेत तर बघूयात. महाराष्ट्र राज्य मंडळाची जी पुस्तकं आहेत मराठी, गणित आणि इंग्रजी या तीनही विषयांसाठी तुमची शालेय बोर्डाची पुस्तकं तुम्ही वाचली पाहिजेत, कारण याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही ही पुस्तकं यूज केली पाहिजे. आणि स्कॉलरशिप परीक्षा मार्गदर्शक, टार्गेट पब्लिकेशन, नवनीत आणि रिलायबल पब्लिकेशनचे गाईड आहे, तर ते सुद्धा बाजारामध्ये अवेलेबल आहे, ते विकत घेऊन याचा सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. मागील वर्षांचे प्रश्नसंच सुद्धा तुम्ही सोडवू शकता. सराव करा, जास्तीत जास्त क्वेश्चन सोडवा. बुद्धिमत्ता चाचणीसाठी बाजारामध्ये वेगवेगळे वर्कबुक्स मिळतात, ते विकत घेऊन त्याचा सुद्धा तुम्ही सराव करायचा आहे. तर मित्रांनो, तयारी कशी करायची बघा, दररोज थोडा वेळ नियोजन करून अभ्यास करा. सिलेबस काय आहे ते चेक करा, सिलेबस नुसार व्यवस्थित अभ्यास करा. महत्वाच्या टॉपिक्सची तयारी करा, जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत त्यांची तुम्ही जास्तीत जास्त रिव्हिजन केली पाहिजे. एमसीक्यूचा जास्तीत जास्त सराव करा, कारण ही एक्झाम आहे त्याच्यामध्ये बहुपर्यायी क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातात. आणि मॉक टेस्ट जर द्या, वेळेचं व्यवस्थापन याच्यामधून होतं. तुम्ही जर दीड तासाचा पेपरमध्ये दीड तासाच्या वेळामध्ये जर एक पेपर सोडवला तर तुमचा व्यवस्थित वेळेचं नियोजन होणार आहे, कारण याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येकी पेपर दीड तासाचा असणार आहे. वेळ लिमिटेड आहे, त्यामुळे वेळेचं नियोजन करणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, वीक टॉपिक्स ओळखा, त्यावरती सुद्धा विशेष लक्ष द्या, रिव्हिजन करा, जास्तीत जास्त रिव्हिजन करा, सराव करा, तरच तुमचं शिष्यवृत्तीसाठी तुमची निवड होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थित अभ्यास करा. मित्रांनो, अशाच उपयुक्त माहितीसाठी आणि मार्गदर्शनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला सुद्धा लाईक अँड शेअर करा. Thank you.